महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
उरणमध्ये अंमली पदार्थांचे सेवन करून अनेक तरुण व त्यांच्या परिवारांची दुरावस्था झाली आहे. गांजा, चरस, पन्नी अशा अंमली पदार्थांची लत तरुणांना लागल्याने हा नशा न मिळाल्याने तरुणांनी जीव दिले आहेत. याबाबत वेळोवेळी निर्भीड शोधच्या माध्यमातून पागोटे, चारफाटा व इतर ठिकाणी अंमली पदार्थ विक्री होत असल्याची माहिती प्रशासनाकडे देण्यात आली आहे. नुकताच पागोटे येथील एका तरुणाने ड्रग्जच्या नशेत व्याकुळ होत आत्महत्या केली. पागोटे परिसरात ड्रग्ज, गांजा विक्री करत असल्याची नावे समोर आली आहेत. त्यातील रविकांत राजेश पाटील याला उरण पोलिसांनी ठाणे आणि रायगड जिल्ह्यातून तडीपारीची कारवाई केली आहे व अन्य आरोपी असल्याची चर्चा आहे. उरण वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोते यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई चालू आहे. अशाच प्रकारे अंमली पदार्थांची विक्री चारफाटा येथे चालू आहे. अनेक वेळा कारवाई होणे पागोटे, चारफाटा, पिरवाड व इतर ठिकाणी अंमली पदार्थांची विक्री चालू असल्याने कठोर कारवाईची मागणी नागरिक करीत आहेत. तसेच परिसरात गांजा, चरस, भोळा, पन्नी अशा इतर अंमली पदार्थांची विक्री होत असल्यास नागरिकांनी उरण पोलीस ठाण्यात कळवण्याचे आवाहन उरण पोलिसांनी केले आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.